ही निवडणूक चांगली घासून आहे. आता आमच्या तालुक्यामध्ये असं झालं आहे, लंके साहेब स्वतः खासदार आहेत आणि त्यांनी उमेदवारी त्यांच्या मिसेसला नव्हती द्यायला पाहिजे, उमेदवारी बदलून द्यायला पाहिजे होती. उमेदवारी त्यांच्याच मिसेसला घरात दिल्यामुळं लोक नाराज आहेत आणि लोक काशीनाथ दाते आणि घड्याळ चालवतील पारनेर तालुक्यात.
हे काशीनाथ दाते, दाते सरांचं काय बद्दल, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
असा काशीनाथ दाते एक चांगले व्यक्तिमत्व आहे, चांगला माणूस आहे, हुशार माणूस आहे आणि कामाचा अभ्यासू माणूस आहे.
बरं. बरं, गेल्या 40 वर्षापासून ते राजकारणामध्ये आहेत या आणि त्यांना संधी नाही मिळेल असं मला वाटतंय का?
गेल्या 40 वर्षापासून ते राजकारणामध्ये सक्रिय आहेत. आता त्यांना शेवटी शेवटी संधी भेटलेली, त्यांचं आज शेवटचं हे ते 100% आमदार होतील असे.
बरं, तुमच्या दैठणे गुंजाळ गावामधनं कसा रिस्पॉन्स मिळेल त्यांना?
आमच्या दैठणे गुंजाळ गावामधून 1000 प्लस असतील दाते सर, म्हणजे घड्याळ 1000 ते 1100 मतदान असेल.
त्यांच्या जिल्हा परिषदच्या सभापतीपदाच्या काळात दैठणे गुंजाळमध्ये त्यांनी काही कामं केली का?
हो, दैठणे गुंजाळमध्ये कामं केले ना.
कोणते कोणते कामं केली?
आमच्या आरोग्य विभागाचं काम केलं, त्यानंतर खंडेश्वर मंदिरामध्ये काम केलं, वडगाव रस्ता तो दिला. दैठणे गुंजाळमध्ये आमचे माजी आमदार वसंतराव झावरे पाटलांना लोक मानणारे आहेत आणि त्यांचेच हे कार्यकर्ते आहेत काशीनाथजी माधू दाते, आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे. त्यामुळे त्यांना 1000-1100 मतदान होईल 1600 पैकी, असा एक माझा अंदाज आहे.